भगवती माता नवरात्र उत्सव मंगलमय वातावरणामध्ये साजरा होणार. कोल्हार येथे भगवती माता नवरात्र उत्सव पूर्व बैठक पार. कोल्हार भगवती माता देवालय ट्रस्ट विश्वस्त व ग्रामस्थांची नवरात्र उत्सव पूर्व बैठक येथील भगवती माता मंदिरामध्ये पार पडली. यावेळी सर्वप्रथम मागील नवरात्र उत्सव काळामध्ये झालेल्या खर्चाचं वाचन देवालय ट्रस्टचे व्यवस्थापक प्रवीण बेंद्रे यांनी केलं. त्यावर देवालय ट्रस्टचे विश्वस्त, ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी यांच्यात साधक बाधक चर्चा झाली. लोकप्रतिनिधींकडून सूचना मांडण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्यानं फोटो सेशन, डीजे तसेच कीर्तन, प्रवचन यावरील खर्च आटोक्यात आणावा असा सर्वांचाच सूर होता. दरम्यान पत्रकार सुहास वैद्य यांनी गावामध्ये कचऱ्याच्या प्रश्नासंदर्भात उपाययोजनेच्या दृष्टीनं मंदिर तसेच मंदिराच्या परिसरात प्लास्टिक बंदी आणावी, ज्यामुळं पर्यावरणाचा समतोल राहण्यास मदत होईल अशी सूचना मांडली. तसेच उत्सव काळामध्ये सर्वांना मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश बंदी ठेवावी. भगवती माता देवालय ट्रस्टचे खजिनदार डॉक्टर भास्करराव खर्डे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटले की कीर्तन सेवेचा प्रतिसाद बघता यावेळी कीर्तन सेवा ही नवरात्र उत्सव काळामध्ये फक्त एकच दिवस राहील. तसेच गावकऱ्यांच्या वतीनं तळी चोळी पातळ कार्यक्रमादरम्यान काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीमध्ये डीजे लेझर शोला पूर्णपणे बंदी ठेवण्याचं स्पष्टपणे सांगितलं. भगवती माता देवालय ट्रस्ट, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली सामूहिक दुर्गा सप्तशती पाठ वाचन सेवा ही मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर पासून दररोज सकाळी साडेदहा ते बारा या वेळेमध्ये नियमितपणे चालू राहील. भगवती माता मंदिर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाचं एकमेव स्थान असल्यानं या सेवेसाठी जिल्ह्यातून, राज्यातून महिला सेवेकरी मोठ्या प्रमाणामध्ये आई साहेबांच्या चरणी सेवा रुजू करण्यासाठी येत असतात. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील पार्किंग सर्वांसाठी फ्री राहील. दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी, विशेष करून महिलांसाठी फिरत्या शौचालयाची व्यवस्था देवालय ट्रस्ट करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा खर्डे, उपाध्यक्ष साहेबराव दळे, कोल्हार बुद्रुकचे उपसरपंच गोरख बर खर्डे, भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश खर्डे, देवालय ट्रस्टचे विश्वस्त संभाजी देवकर, वसंतराव खर्डे, सुजित राऊत, देवालय ट्रस्टचे सचिव संपत कापसे, मधुकर खर्डे, बी के खर्डे, श्रीकांत खर्डे, आबा खर्डे, ऋषिकेश खांदे, किशोर निबे, ऋषिकेश खर्डे, विजय खर्डे, विजय डेंगळे, केतन लोळगे, श्याम लोखंडे, राजू बर्डे, पत्रकार बांधव तसेच ग्रामस्थ आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर बी न्यूज साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आज रोजी भगवती माता नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आज या ठिकाणी गावकऱ्यांची देवालय ट्रस्टच्या ट्रस्टींची मीटिंग या ठिकाणी पार पडलेली आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षी हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. परंतु प्रत्येक वर्षी आम्ही रोज नऊ दिवस कीर्तनाचा कार्यक्रम ठेवत असो. यावर्षी त्यात बदल करण्यात आलेला आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे होमाच्या आदल्या दिवशी या ठिकाणी मोठे महाराज बोलवून त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होईल व इतर दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम होणार नाही. परंतु नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे प्रतिदिनी म्हणजे सकाळी दहा वाजता भगवती मातेच्या समोर भव्य मंडपामध्ये या ठिकाणी दुर्गा शक्ती माताचं या ठिकाणी रोज वाचन होत जाईल आणि तो कार्यक्रम साधारण सहा ते अकरा साडे अकरा पर्यंत होत जाईल असं या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या निमित्ताने निर्णय झालेला आहे. आणि या निमित्ताने गावकऱ्यांनी काही गाव गावाच्या दृष्टीने चांगले निर्णय या ठिकाणी घेतलेले आहे. उदाहरणार्थ कुठल्याही ज्या रोजच्या रोज आमच्या माळी असतात त्या माळीमध्ये लेझर शो आणि डीजे वाजवण्यात येणार नाही, पारंपरिक वाद्याचा त्या ठिकाणी उपयोग केला जाईल. आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की देवीच्या मंदिरामध्ये येत असताना कुठल्याही भाविकांनी प्लास्टिकच्या पिशवीचा उपयोग करू नये, म्हणजेच की फुले किंवा हार प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणू नये. त्याच्यासाठी आम्ही त्याचा निर्बंध या ठिकाणी एंट्र एंट्रन्सच करणार आहोत. हा एक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि असे हे सर्व ठराव एकमताने या ठिकाणी संमत झालेले आहे. या दृष्टिकोनातनं जसं ठरल्याप्रमाणे या ठिकाणी हा नवरात्र नवरात्र उत्सव मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात येणार आहे. Thank you.
आजच्या देवीच्या सात दिवसाच्या कार्यक्रमाची मीटिंग आत्ताच संपली आहे. त्या मीटिंगला आपले प्रवरा बँकेचे संचा चेअरमन डॉक्टर खर्डे पाटील यांनी आणि भगवती देवीचे खजिनदार यांनी जी आत्ता जी माहिती दिलेली आहे ती एकदम योग्य योग्य प्रकारची आहे. त्याच्यात महत्त्वाचं सु एक असं आहे का या हे जागृत देवस्थान असल्यामुळं इथं चाळीस गावातून भरभरून लोक येतात. तर कोणाचे जरी पाहुणे वगैरे असले, संचालकांना फोन केल्यानंतर कोणालाही आत सोडू नये. कारण काय होतं, बाकीच्या गाभाऱ्यामध्ये बाकीच्या लोकांना सोडल्यामुळं बाकीच्या लोकांना त्रास होतो. त्याच्याकरता ही काळजी घेऊन कोणीही जरी फोन केला तरी ते सोडू नये, ही महत्त्वाची विनंती.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.